Waheguru Waheguru.
Guru Nanak एक महान संत, एक समाजसुधारक आणि एक सार्वभौम प्रेमाचा संदेश देणारा गुरु. त्यांच्या शिकवणीमध्ये एकच संदेश आहे, एकता, प्रेम आणि माणुसकी. आजच्या या वेगवान जगात आपण सर्वांनी जरा थांबून विचार करण्याची वेळ आली आहे. विविध धर्म, जाती आणि विचारसरणींमध्ये आपले जीवन दुभंगलेले आहे. एकामेकाच्या तिरस्कारात गुंतलेल्या समाजात वादविवाद, अन्याय आणि द्वेष वाढत आहे. गुरू नानक यांची शिकवण सांगते, नाको बेरी नाही बेगाना, सकल संग हमको बनाई. म्हणजेच कोणी परका नाही, सगळे आपलेच आहेत. या विचारानेच त्यांनी जगातल्या प्रत्येकाला आपलंसं केलं. गुरू नानक म्हणाले, एक ओंकार, एक परमेश्वर जो सर्वात आहे. धर्म, रंग आणि वंशिकता यामध्ये कुठलाही भेद नाही. प्रत्येक जीवात एकाच परमेश्वराचा अंश आहे. मग का आम्ही एकामेकापासून वेगळे? का तिरस्कार? का मतभेद? आजच्या काळात जेथे गरिबी, विषमता आणि अन्याय आपल्याला दिसतो, तेथे गुरु नानकांच्या सेवा तत्वाचा अनुवाद करणे आपले कर्तव्य आहे. त्यांनी शिकवले की सेवा म्हणजेच दुसऱ्याची विनम्रतेने मदत करणे हीच खरी श्रद्धा आहे. गुरू नानक यांनी दिलेला संदेश म्हणजे प्रेम करा, एकत्र राहा आणि माणुसकीचा आदर करा. आजच्या युगात त्यांच्या शिकवणीचे अनुसरण करणे गरजेचे आहे. या अंधकारात त्यांनी लावलेल्या दिव्यासारखे प्रेम आणि एकतेचे मार्गदर्शन आपल्याला आपल्या जीवनातही लागू करण्याची सध्या गरज आहे.
वाहेगुरु वाहेगुरु.